मागील पंधरा वर्षांपासून वाडा भिवंडी या रस्त्याची दिशा दशा जीवघेणी, धोकादायक आणि असुविधांनी भरलेली आहे. सरकार बदललं, ठेकेदार बदलले, पण बदलला नाही तो या महामार्गाचा दर्जा. मागील काही दिवसांपूर्वी झालेल्या रास्ता रोको आंदोलनात शेकडो लोक रस्त्यावर उतरले. तब्बल बारा तास आंदोलन झालं. लोकांनी हाल सहन केले, आश्वासनं ऐकून घेतली, पण नेहमीप्रमाणे सर्व मागण्या पुन्हा केराच्या टोपलीत. हा महामार्ग म्हणजे पालघर जिल्ह्याची लाईफलाईन, मुंबई, नाशिक, पनवेल आणि कल्याणशी जोडणारा एकमेव मार्ग. मात्र आज या मार्गावरून प्रवास करणं म्हणजे नशिबाशी खेळ. आठशे कोटींचा निधी मंजूर झाला, काम एका कंपनीकडे, पण कामाचा वेग कासव गतीचा. काही ठिकाणी कॉन्क्रीट रस्ता तयार झालाय, पण काही ठिकाणी अजूनही रस्ता म्हणजे खड्ड्यांचा संग्रह. गांधरेपासून पुढे एकेरी रस्ता सुरू आहे, पण शिरीषपाडा, कावारे, वाशिंद, खानिवली या सर्व पर्यायी मार्गांची अवस्था तितकीच वाईट आहे. बलाढ्य संघटनांचंही आंदोलन निष्फळ ठरत असेल तर सामान्य जनतेनं दाद कुणाकडे मागायची? वाडा तालुक्यातील ही दळणवळणाची कोंडी आता असह्य झाली आहे आणि जनतेचा संयम तुटत चाललाय. कधी सुटणार वाडा भिवंडीकरांना या संकटातून? कधी मिळणार या महामार्गाला खऱ्या अर्थानं महामार्गाचं स्वरूप? आणि हाच प्रश्न आज प्रत्येक नागरिकाच्या मनात धगधगत आहे. The police news bureau, Mumbai.